नमस्कार. आज पौष कृष्ण सप्तमी. आज आपण चोखामेळ्यांचा एक अभंग पाहणार आहोत. जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार. बहु भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. बहुत केली आस, तुमच्या दासाचा मी दास. चोखा म्हणे पाटी आणिली तुमच्या उष्ट्यासाठी. जोहार ही प्राचीन महाराष्ट्रात प्रचलित असलेली प्रथा आहे. वरिष्ठांना, अधिकाऱ्यांना वंदन करताना महार जमातीचे लोक जोहारचा नम्रतापूर्वक उच्चार करत. राम राम किंवा नमस्कार असा त्याचा अर्थ असला तरी महारांनी जोहार याच शब्दाचा उच्चार करावा असा संकेत रूढ झाला होता. वरिष्ठांचा जय जयकार किंवा जय हर हा मांगलिक शब्द महार जातीचे लोक उच्चारित. शिवकालीन कागदपत्रांत जोहारचाच उल्लेख आहे. तत्पूर्वी एकनाथ महाराजांनी जोहार या शब्दाने रूपक योजून अनेक काव्यरचना केल्या. गेला महार केला जोहार म्हणजे पूर्वी महार हा सांकाम्या होता, प्रामाणिक होता. संतांच्या सहवासात या महारांना थोरवी प्राप्त झाली. त्यांनी आपले विचार आपल्या भाषेत पण रूपक पद्धतीने सांगून अत्यंत कळकळीने आणि नम्रपणे सांगितले. अगदी सुरुवातीच्या काळात एका चोखोबाशिवाय कोणी जोहार लिहिलेलाच नव्हता. पण हा अभंग इतका प्रभावी ठरला की एकनाथ तुकारामांसारख्या थोर कवींनीही चोखामेळ्याचे अनुकरण केले. खरे तर हा साधा सरळ अर्थ असलेला चोखोबांचा अभंग काय सांगतो? साहेब राम राम, मी आपल्या महाराचा महार आहे. मी नीच वर्णीय आहे. तुच्छ जीवन जगणारा दीन दलित फार भुकेजलेलो आहे. माझ्या पोटात अन्नाचा कण नाही. तेव्हा आपले उष्टे खरकटे मिळावे या उद्देशाने मी आलोय. मी फार आशा केली आहे. मी तुमच्या दासाचा दास म्हणजे तुमचाच, की तुम्ही तुमचे उष्टे भरपूर द्याल म्हणून मोठी पाटी घेऊन मी चोखा आलोय. हा अभंग वाचला की बंकाने म्हटलेले खरे वाटू लागते. चोखा चोखट निर्मळ तया अंगी नाही मळ. आपल्या निर्मळपणामुळे चोखोबांनी काव्यदृष्ट्या सुंदर आणि समर्पक उदाहरणांनी हीन याती तत्वावर बोट ठेवून अभंग लिहिले आहेत हे जाणवते.
वरील अभंगाचा वाच्यार्थ लक्षात आलाच, पण खरे तर ते वेगळ्या अर्थाने चोखोबांनी मांडले. उष्ट्या खरकट्यांच्यासाठी डोक्यावर पाटी घेऊन हिंडणारे दीन दलित आजही आहेत, पण चोखोबा त्यातले नाहीत. पाटी कोणती, उच्छिष्ट म्हणजे उष्टे कोणते, मागणारा कोण आहे, हा सगळा विचार करायला लावणारा भाग आहे. मनुष्य स्वतः खातो त्यावेळेला तृप्त झाल्यावर बरेचसे राहते, तो राहिलेला भाग दुसऱ्याला देऊन टाकतो. ज्ञानभक्ती प्रेमाचे हे उच्च दर्जाचे अन्न सेवन करणारे ज्ञानेश्वर नामदेवादी संत आहे. त्यांच्याजवळ पूर्ण उपभोग घेऊन तृप्त झाल्यावर काही उरलेले असतेच की. अर्थात ज्ञानदेव नामदेव घेत आहेत ते ब्रह्मरस म्हणजे अगदी उच्च आणि श्रेष्ठ प्रतीचे अन्न झाले. त्यांच्याकडे चोखोबांनी येऊन बुद्धिरूपी पाटी आणि अंतःकरणरूपी पदर पसरून उच्छिष्टांचे दान मागितले. संतांचे उच्छिष्ट म्हणजे ज्याला या थोर संतांचे तोंड लागलेले आहेच, म्हणजे सिद्ध केलेला बीज मंत्र नाममंत्र जपून ठेवलेला आहे, तो त्यांच्याच मुखातून ऐकण्यात कृतार्थता आहे. त्याचाच अर्थ त्यांच्या मुखीचे अन्न उष्टावलेले सेवन करण्यात धन्यता आहे. चोखोबा भलेही त्या काळातील निकृष्ट जातीत जन्माला आले होते, पण त्यांचा सहवास सर्व मोठ्या संतांशी होता. त्यामुळे अत्यंत शुद्ध भक्तिभावाने, निर्मळ भावाने शुद्ध नाममंत्राची मागणी त्यांनी केली. संतांच्या तोंडचे जे उष्टे खरकटे आहे ते येथे उल्लेखलेले आहे असं म्हणणे अडाणीपणाचं होईल. चोखोबांची पात्रता येऊन फार मोठी होती. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सद्गुरूंचा आणि पाडेवार निवृत्तीशी असे माझा जोहार, जोहार मायबाप जोहार. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.